कुठे गेली आहे खाली? ए गुमा, काढ तिला, काढ बाहेर. टप्या, ए टप्पू, का मारलं रे तिला? तिने खाली जाऊन लपली. हां, काढ काढ काढ, ये म्हणा बाहेर. धर तिच्या शिपटीला. असं वाट बघत बसतात का? हां, बोलो. ये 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 ये, पकडो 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 पकडो, सुबा को पकडो. मच्छी आली आली, इकडनं आली. होक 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 टप्या, हे टप्पू, होक आली बघ इकडनं. सुबा आली इकडं. धर त्याला. मारला ना तूच मस्ती केली ती त्याच्यावर, त्यानं चांगलं बसलं होतं हांगा असं आहे का? अरे रे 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 रे, तुला खवळलं तिनं आहे ना, खवळून जाऊन लपली आतमध्ये. <laughs> ए ए, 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 ए. बघा बघा, मस्त झोपलं तर त्याच्या अंगावर जाऊन धप करून उडी मारली. हां, आता निघू देते का बाहेर त्यानं? कोण आले, कोण आले आहे का? आणि सोड म्हणत होता ना बाहेर. ते पोरं कामाला वगैरे जातात, मधी बाहेर मधी बाहेर. मग काय माव सुभा ही बाहेर ये, काय नाही करत आता. त्याचं दुसरं काय ध्यान नसते, सकाळी सकाळी बाहेर जायचंच तेवढं येड आहे. माव. कोण आहे रे आतमध्ये मच्छीवाला? ए मच्छी, ती गोळीचं पाकिट घालवलं ना तू रात्री खाली, ते काढ. अय सुबड्या, काढ काढ काढ. टप्या आहे का? आणि इकडं बाहेर गोळीचं पाकिट ते माझ्या गोळ्या खाली टाकल्या तो आहे ना. ये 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 ये, चल चल चल, मच्छी ले लो मच्छी. बसले जाऊन खालीच का तिकडून आली? कुठं आहे काय माहिती आता, इकडं तर दिसेना बाबा. ओ शेठ, शेठ, तिला आता बाहेर काढावं लागणार आहे. धर टप्पू, तू खेळ. हं. खेळा. येत नाही ती बाहेर. कशात गुंतली आहे काय माहिती. कसं बघू लागली? हं? कसं बसलंय? ए घुमा. जाऊ दे, बसू दे तिला. लपली ती जाऊन खाली, आहे ना? डुगु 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 डुगु. ये ग बाहेर. ते गोळ्यात पाकिट बी आणू इकडे बाहेर. मध्ये बसले जाऊन निवांत. आले, आले, आले. आले, आले. कोण आहे रे? कोण आहे रे लपले? कच्च्याला गेलेले खाली. ये बाहेर. ये. उतर की खाली. उतर. काढ तिला बाहेर. तूच घालवलंय तिला. सुबड्या, अगं ये की बाहेर. ये, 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 बाहेर ये, बाहेर ये.